नमस्कार, सुप्रभात. आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. काल गणपती बाप्पांमुळे खूप म्हणजे बिझी होती, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळाला नाही. फक्त मोठा व्हिडिओ अपलोड झाला, पण छोटा व्हिडिओ अपलोड करायला वेळच नाही मिळाला. त्यामुळे सर्व माझ्या बहिणी समजून घ्या. आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा गणपती बाप्पा आणि चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. जून जुलै हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणी ज्या आहेत सव्वीस लाख चौतीस हजारमध्ये ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, अशा बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आणि लाडक्या बहिणी, तुमची चिंता आता गेलेली आहे बरं का. तुमची तुमची जी समस्या होती ना की तुम्हाला जूनपासून हप्ते आलेले नाही आहेत, ती तुमची चिंता, ती तुमचा तो प्रश्न तो मिटलेला आहे आता. तर काय आहे आता मोठी, सर्वात मोठी आनंदाची बातमी काय आहे, तर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ लवकर बघा, कारण एक मिनिटात हे सगळं सांगणं अतिशय अवघड आहे.